Nagpur माडगीनगर या ठिकाणी संत गजानन मंदिर येथून स्वामी गजानन महाराज यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भजन मंडळी, महिला, पुरुष भक्तांनी या पालखी सोहळ्यात मोठा सहभाग घेतला होता. तसेच यावेळी महाप्रसाद वितरण करण्यात आला.
नमस्कार, मी रमेश पवार, श्री संत गजानन नगर, माळगे नगर. इथला हा कार्यक्रम चालू चालू पुराणा वर्षापासून चालू आहे आणि या इथे भव्य दिंडीचा कार्यक्रम आणि रात्री संध्याकाळी अन्नभोजनाचा कार्यक्रम प्रस्थापित होणार असतात. बस एवढंच बोलून माझे जय गजानन.
गजानन महाराज मंदिर हे पूर्ण जुनं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या याच्यामध्ये गजानन महाराजांचा प्रगट दिवस साजरा होते. या ठिकाणी सर्व भाविक भक्त सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गर्दी असते. महाप्रसाद सुद्धा मोठ्या लोकांचा होते, म्हणजे पंधरा हजार लोक या ठिकाणी बसून जेवण्याची व्यवस्था आम्ही सर्वजण करत असतो. एक असं वाटतं ह्या दिवशी का आपण गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये शेगावलाच आहे.
महाराज की जय, महाराज की जय.
गजानन महाराज
आमच्या इथे फार जुन्या वर्षापासून परंपरा सुरू आहे. कमीत कमी पाचशे ते सहाशे भक्तगण सोबत येतात आणि दरवर्षी हा सोहळा फार उत्साहाने पार पडतो. नमस्कार, मी नरेश निकटराव तेरड. माझं एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी पाहत आहे, पण गेल्या पस्तीस वर्षापासनं आमच्या गजानन नगरीमध्ये नाव गजानन नगर, श्री संत गजानन नगर, प्लॉट नंबर एक इथे गजानन महाराज आमच्या गजानन वासीय लोकांनी बसवले आणि तेव्हापासून सारखी अशी मिरवणूक सारखी अशी सारखी अशी मिरवणूक आमच्या इथे निघते आणि सर्व भाविक आमच्या येतात. आणि आमच्या इथे विशेष म्हणजे बग्गी, घोडे, तुमचे सर्व दिंड्या मंडळ. आज आमचा आग्रा तहसील नरखेड मधून आज आज रजिस्टर झालेली संस्था ही माझ्या गावची आहे आणि ती आज आपल्या आमच्या गजानन महाराज नगरीमध्ये इथे आली आणि आज प्रभात फेरीमध्ये ती साथ देत आहे.
सर, आपलं नाव काय? आजचं जे अं, हे
पवन सोनभद्रे. गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून ही प्रगट दिवसाची परंपरा चालवली आहे आणि लोकांचा भरभराटून प्रतिसाद मिळत आहे.
तर आजचा आजची खुशी कशी वाटते तुम्हाला? आजची जे गजानन प्रकट दिनाची कशी वाटते तुम्हाला खुशी?
अति उत्साह वाढत आहे. लोकांची गर्दी पाहून आणखी उत्साह भरून येत आहे.
किती लोकांची संख्या आहे ते?
आहे चार ते पाच हजार लोकांची संख्या आहे आणि आणखी लोक वाढण्याची शक्यता आहे.
आणि या- याचा ऍड्रेस काय? आपल्या मंदिराचा ऍड्रेस वगैरे सांगा थोडासा.
न्यू नरसाळा रोड, बेसा पॉवर मध्ये माळगीनगर, गजानन मंदिर.